आज बाबा ही मानस कन्या तुमच्या बाजूला एक लोकप्रतिनिधी म्हणून उभी आहे आणि याचा मला सार्थ अभिमान सुद्धा आहे.
सल्लागार तथा ग्रामसभा समन्वयक राजूभाऊ आत्राम, युवा नेते इंदोरखेडा, दिलीपजी नेता, सुमनजी नैता.
रंगमंचावरती असा अनुभव येतोय. आजचं ब्रीदवाक्यच आहे, आवाज विश्वासाचा, विश्वास जन.
पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
नाही, ह्याच्यामध्ये असंख्य कार्यकर्ता यांनी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख म्हणजे आपला अ, विद्यार्थी संघटनाचे आपले उत्तर उत्तरमध्ये उत्तरेकडे आपले नंदूजी नरोटे आणि तसेच दक्षिणेमध्ये माने जंगमजी, हे सगळे म्हणजे फार अ, मोठे अ, नेते आहेत आपला विद्यार्थी संघटनाचे. त्यांच्यामुळे अ, फार मोठा प्रभाव काही तालुक्यामध्ये त्यांचा होऊ शकतो आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभाव असल्यामुळे त्यांचा फायदा जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. त्यांच्या आल्यामुळे काही सीट्स आपले आठ दहा सीट आमच्या वाढू शकतात. अशा प्रकारचा ते ताकद माझ्या पाठीशी उभी आहे.
अ, बाबा, अभी चुनाव होने जा रहा है, अभी दूसरा अभी आपकी सभा है, बड़े दिग्गज नेता आपके यहाँ पर पक्ष में प्रवेश किए, क्या बोलोगे?
दिग्गज नेते यहाँ पे प्रवेश तो किए हैं. विद्यार्थी संगठन के दो नेते हमारे नरोटे जी और माननीय जंगम जी, उन्होंने हमारे यहाँ प्रवेश किया है पक्ष में, राष्ट्रवादी कांग्रेस में. उनको सम्मान से रखा जाएगा और वो जहाँ लड़ना चाहते हैं उनको हम टिकट जरूर वहाँ पे देंगे. तो साथों साथ यहाँ पे उनके आने से करीब करीब हमारा जो कैलकुलेशन जो था सीट्स लाने का, उसमें करीब करीब दस एक सीट हमारे और बढ़ सकते हैं.
जहाँ जहाँ जा रहे हैं वहाँ जनसैलाब बहुत अ, प्रमाण पे दिख रहा है आपकी सभा में.
नहीं, आप तो देख रहे हैं कि लोग आ रहे हैं, काफ़ी तादाद में लोग आ रहे हैं, क्योंकि ऑर्गेनाइजेशन करने की ताकत इस ज़िले के अंदर किसके पास है आपको भी आपको मालूम है, आपको मैं समझा के बताने की जरूरत नहीं, क्योंकि सबको सामान्य, भला ही हम राजघराने में पैदा हुए होंगे, पर सर्वसामान्य आदमी के साथ, कार्यकर्ता के साथ हमारा चलना रहता है करके ये सम्मान कार्यकर्ताओं का है, धर्मराव का नहीं.
बाबा, राष्ट्रवादी पक्ष महायुतीसोबत काही चर्चा झालेली आहे का जिल्हा परिषद निवडणुकी संदर्भात?
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की चर्चा करायला मी तयार आहे. तुमच्याकडे काय जागा तुमच्याकडे शिल्लक आहे, म्हणजे आरमोरी विधानसभा असेल, GADCHIROLI विधानसभा असेल, थोडाफार तुमचा अहेरी विधानसभा असेल, थोडाफार आम्ही इकडे तिकडे आम्ही थोडा विचार करू ना, पण कोणीतरी बोललं पाहिजे समोरून. कोणीतरी दोन पार्टी आहेत, शिवसेनेचे लोकांनी माझ्यासोबत बोलले, तर भारतीय जनता पक्षाचे लोक माझ्यासोबत बोलतील. तिकडे बस बसल्यानंतर काही ना काही मार्ग निघू शकते. निघ मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे. जे आमचे राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस सांगितलं त्या दिवशी मीटिंग.
आपण युती महायुती केलं पाहिजे. महायुती होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढा आपण केला पाहिजे. तर मैत्रीपूर्ण आपल्याला करण्याकरता आपल्याला युती करूनच आपल्याला लढला पाहिजे, हा माझा भावना आणि त्या भावनाचा मी केला.
उद्या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष अ, सपकाळ यांचा दौरा आहे. त्याआधी अ, काँग्रेस पक्षाचे किंवा आदिवासी संघटनेचे मोठे नेते तुमच्या पक्षात प्रवेश केले. काँग्रेस पक्षाला किंवा आदिवासी पक्षाला एक मोठा धक्काच म्हणावा लागेल, काय म्हणा?
नाही नाही, कोणाला धक्का द्यायचा नाही आपल्याला. म्हणजे जे नेते आले त्यांचंही काम आहे आणि त्यांनी पाहिलं की या माणसासोबत आम्ही राहिला, या नेतृत्वासोबत राहिला तर थोडाफार आमच्या या क्षेत्राचा काहीतरी चांगला भला होऊ शकेल, काही कामं होऊ शकतील, या विश्वासाने ते आमच्या पक्षात म्हणजे या म्हणजे नेतृत्व पक्षाच्या आहेत, परंतु नेतृत्व कोण करत आहे हा महत्त्वाचा असतो. जिल्ह्यामध्ये ते कोण नेतृत्व करू करू शकतात हे तुम्हालाही माहीत.
Thank you.
ठीक आहे.